कुंजाडे येथील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी जाहीर पक्ष प्रवेश केला यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर वोरांचे आमदार महेश बालदी जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत प्रभुदास भोईर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते हा पक्ष प्रवेश करंजाडे येथे झाला त्यावेळी सरपंच मंगेश शेलार उपसरपंच सागर आंग्रे यांच्यासह सदस्य व नागरिक उपस्थित होते करंजाडे गाव आणि करंजाडे नोड मधील अनेकांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवत तीन मे रोजी जाहीर पक्ष प्रवेश केला यावेळी आमदार प्रशांत ठाकूर आमदार महेश बालदी जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांनी त्यांचे स्वागत केले करणार आज करंज्यामध्ये आपल्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणाऱ्या मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित जमलोय या ठिकाणी उपस्थित आपले आमदार मान्य महेश साहेब या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी साहेब या ठिकाणी उपस्थित असणारे आपले अरुण शेख भगतसाहेब कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे आपले प्रभुण्णा भोई इथं उपस्थित आपले सरपंच मंगेश शेलार कर्णाशेठ इथं उपस्थित असणारे उपसरपंच सागर ज्यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय ते मारुती गायकर संतोष आंग्रे नंदा गायकर वंदना पोपट सगळे माजी सदस्य आणि सरपंच या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या कल्पना गायकर विद्यमान सदस्या आणि माजी सरपंच ठकूबाई वाघे मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर इथं उपस्थित असणारे विभागीय आपले अध्यक्ष समीर केणी मंचावर उपस्थित असणारे आणि समोर उपस्थित असणारे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य सर्व उपस्थित असणारे पदाधिकारी सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधू सगळ्यात आधी या ठिकाणी मारुती गायकर यांचं आणि त्यांच्यावरनं त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमच्या येण्यामुळं भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी ताकद मिळणार आहे त्याबद्दल तुमचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि जिल्हाध्यक्ष बोलणार नाही म्हणून त्यांच्या वतीनं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो <laughs> तर, तर, तर महेश शेट्टी उल्लेख केला भारतीय जनता पार्टीची ताकद ही दिवसेदिवस वाढत चाललेली आहे आणि आपण पाहतो तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकासाची परंपरा ही सातत्यानं चालू असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे येणाऱ्या लोकांचा ओ सातत्यानं वाढतोय भारतीय जनता पार्टीवरती विश्वास टाकणाऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि ती सार्थ करून दाखवण्यासाठी भारतीय जनता पार्टी अधिकाधिक परिश्रम घेते आज आपण करंज्यामध्ये आहोत काल आमदार महेश बजदेसाहेब यांच्या आग्रहावरून आपले आदिवासी मंत्री हे आलेले होते उरण तालुक्यात एक कार्यक्रम झाला त्यांनी कार्यक्रम घेतला रानसरी परिसरामध्ये पनवे तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला खालापूर तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला एका दिवशी मंत्री या तीन तालुक्यांमध्ये आदिवासी मंत्री गेले आणि तीनही तालुक्यामध्ये जात असताना महेश शेटनी त्यांना सांगितलं कि या खेड्यापेड्यांमध्ये आपमध्ये आदिवासी वाड्यांना भेट देणारे ते आपले अशोकराव उयके साहेब हे पहिले मंत्री होते इतक्या पद्धतीनं आज मंत्री प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यांमध्ये जात आहेत लोकांच्या अडचणी समजून घेत आहेत आज रेल्वेचे मंत्री अश्विनी वैष्णव हे पनवेलमध्ये आले आणि त्यांनी सुद्धा जुईनगरला आधी मग पनवेलला तिथून ते पुण्याला गेले रेल्वे स्टेशन काय समस्या आहे या अडचणी जाणून घ्यायचा प्रयत्न केला इथं रेल्वेचेही प्रवासी आहेत आणि इथं आदिवासी बन बांधव आणि भगिनी पण आहेत तर या आपल्यापैकी प्रत्येकाच्यासाठी सरकार काम करतं प्रत्येकाला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काम करतं आहे आणि म्हणून महेश यांनी सांगितलं की आज शहर म्हणून आपण वाढतो मग आपले विषय आपले विकास कामांचे असू दे आपल्या अडचणी वेगवेगळ्या पद्धतीच्या असू द्या या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून हो भारतीय जनता पार्टी एक पाऊल पुढे टाकून चाललेली आहे पण अन्य पक्ष ज्या वेळेला विचार करत असतात त्या भारतीय जनता पार्टी कृती करत असते आणि हा फरक सातत्यानं वेगळ्या लोकांना जाणवत राहिलेला आहे आणि केवळ विचार करत राहण्यापेक्षा त्या लोकांच्या अडचणी दूर करणं हे कर्तव्य समजून काम करणं मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीची विशेषता आहे आमदार महेश गांधी यांच्या नेतृत्वाखालच्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांची विशेषता आहे आणि त्यामुळे एकीकडे एक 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 तरंगाण्यामधून पनवेलला जोडणारा पूल पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी कामाला सुरुवात केली महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं याचा पाठपुरावा झाला पाहिजे इथे वेगवेगळ्या पद्धतीच्या सोयी सुविधा या दृष्टिकोनातून महापालिका झाली तर जे नागरिक राहायला आले बहुतांश नागरिक आता मुंबईवरून मुंबईच्या कुठल्या तरी परिसरातून आले म्हणजे आता कामोठ्यामध्ये राहणारी लोक आहेत ते पनवेल महापालिकेला पनवेल महापालिका नाही बोलत बीएमसी म्हणतात बीएमसी तर त्यांच्या तोंडात शब्द बसला आहे बॉम्बे म्युन्सिपल कॉर्पोरेशन तर बी एम सी पाणी नाही आलं किंवा बाकी काय झालं तर बी एम सी जबाबदार आहे तर त्यांना महापालिका या, या संस्थेची इतकी सवय झाली की त्यांच्या दृष्टिकोनातून हे विषय काय सुटत नाही ते एकशे वीसच्या स्पीडनं चालणाऱ्या गाडीतून उतरले आणि मग आता कुठल्या गाडीत बसतील तर त्यामुळे या दृष्टिकोनातून महापालिका एक ताकदवान अशी यंत्रणा असते की वेगवेगळ्या पद्धतीनं कामं करू शकते आपण बघतोय पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता आम्ही विचार करत होतो इथे आपण चांगल्या पद्धतीचं सुशोभीकरण करू पण नगरपालिकेच्या बजेटला मर्यादा असायचं पनवेल मधला वडाळे तलाव आता रात्री बारा वाजता लाईट बंद कराव्या लागतात तेव्हा लोकांना तिथून उठता येतं कारण त्याशिवाय लोक उठाय नाही का चांगला असा तो तलाव त्या ठिकाणी झाला आज पनवेल महापालिकेनं दिलीप वेंगसरकरांच्या नेतृत्वाखाली क्रिकेटची अकॅडमी चालू केली अशा एक ना एक अनेक सुविधा या आपल्या परिसरामध्ये आता निर्माण होत चालल्या तरुणांसाठी आहे सर्व स्तरातल्या वयोगटांसाठी आहेत आरोग्याचे विषय आहेत पनवेल महापालिका आरोग्याच्या बाबतीमध्ये आता संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त दवाखाने चालवणारी अशी पहिली महापालिका ठरलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आता परिसरातल्या नागरिकांना वेगवेगळ्या दवाखान्यातून वेगवेगळ्या सोयी सुविधा मिळायला चालल्या आहेत आणि अशा पद्धतीचं काम प्रत्येक क्षेत्रात महापालिका करते म्हणून आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा पंचेचाळीस दिवस सरकारला पूर्ण होतील त्यावेळेला वेगवेगळ्या अभियानाच्या माध्यमातून लोकांची कामं केली पाहिजे लोकांना कळलं पाहिजे आपल्या महापालिका आपली नगरपालिका आपल्या ग्रामपंचायती आपल्यासाठी काय काम करतात आणि त्याच्यासाठी काय जी पावलं उचलायची होती त्याच्यामध्ये महापालिकांमध्ये जी स्पर्धा झाली त्यामध्ये पनवेल महापालिकेचा क्रमांक संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तिसरा क्रमांक हा नव्या मुंबईच्या बरोबरीने आलेला आहे मला वाटतं की दोन हजार सतरा साली सोळा साली महापालिका झाली आणि ही जेप आपण घेतलेली आहे तसंच आता करंजाडे ग्रामपंचायत आहे नव्यानं या ठिकाणी मंगेश शेलार आणि सगळे सदस्य हे आता त्याच्यामध्ये निवडून आले पण कुठंही न थांबता न थकता लोकांच्या विषयासाठी सातत्यानं त्यांचा पाठपुरावा चालू आहे महेश शेटनी बोलता बोलता सांगितलं की कुठं जरासा खंडा पडलेला दिसला काय पडला सोशल मीडियावाले जोरात असतात त्या सोशल मीडियाला वाल्यांना सोशल मीडिया चालवत असतात कुठे जाऊन काम केलं पाहिजे कुठं उभं राहून काम केलं पाहिजे आपला वेळ त्याच्यासाठी दिला पाहिजे याच्याशी त्यांना काही घेणं देणार नाही टीका टीका करत राहणं पण मंगेश शेलारी असं एक व्यक्तिमत्व आहे की ते एखादा भुंगा असतो भुंगा तो भुंगा जर आपल्या कानामध्ये सतत सतत भुंगत राहिला आणि आपण दुर्लक्ष केलं असं चालत नाही तर त्यांचं असं झालेलं आहे की हे सगळे सगळ्या नेत्यांच्याकडं आपल्याला जाणवणारी अडचण ती शांतपणानं संयमितपणानं सतत सांगत राहणे आणि येणं प्रकारे ती अडचण सोडून घेणं या दृष्टिकोनातून त्यांचा सातत्यानं पाठपुरावा असतो सर्व उपसरपंचापासून सरणाशे आणि सर्व पदाधिकारी मग शहरातले असतील ग्रामीण भागातले असतील ते सतत महेश असतील कधी आम्ही भेटलो तर आमच्याकडे असेल या पद्धतीनं सातत्यानं पाठपुरावा करतात आणि त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचा जनाधार वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये आज या ठिकाणी सरपंच तुम्ही प्रवेश करताय तुमच्या सोपीनं सगळे सहकारी प्रवेश करताय या सगळ्यांच आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या येण्यामुळं भारतीय जनता पार्टी अधिकाधिक ताकदवान होईल आणि ताकदवान होऊन करणार काय लोकांची कामं करायला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला तुमच्या या ताकदीची आपल्या भारतीय जनता पार्टीच्या ताकदीची निश्चितपणानं मदत होईल पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र त्याबद्दल सर्वप्रथम येथील भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या सोहळ्याकरता उपस्थित रायगड जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय जी आमचे पनवेलचे आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय प्रशांत शेठ ठाकूर साहेब आपल्या सर्वांचे ज्येष्ठ पनवेल तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अरुण शेठ या ठिकाणी उपस्थित या शहराचे अध्यक्ष सर्व प्रमुख कार्यकर्ते ज्यांनी परवाच प्रवेश केला असे जी सरपंच जी करणा शेठ सागर सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि स्वागत करतो डायकर साहेब तीन वर्षात तोंडा तर मी पण बोललोय तुमची निवडणुकीच्या वेळेला पण तुमचा शब्द पक्का होता की मी तुमच्या सोबत आहे फक्त बावट्याखाली आज आले त्याच्याकरता तुमचं स्वागत करायला दोन दोन आमदार आणि पूर्ण भारतीय पक्षाचं प्लॅटफॉर्म या ठिकाणी अवेलेबल झालंय देर आहे दुरुस्त आहे जाहीर आला तुमचं स्वागत मला करंजाडेबद्दल बद्दल दोन चार गोष्टी सांगायच्या ज्या मी आत्ता ग्राउंडच्या गार्डनच्या उद्घाटनाच्या वेळेला सांगितलं की आपल्या पूर्ण टीम हे करंजाडे विकसित होणारं शहर आहे आणि सिडकोकडून सर्व सुविधा चांगल्यात चांगल्या करून घेणं हे आपल्या सर्व टीमचं उद्देश आणि उद्दिष्ट असलं पाहिजे आणि त्याच्याकरता हे आज प्रवेश झालेले ज्यांनी विश्वास ठेवला आहे ते कारण इथे आलेला माणूस हा मध्यमवर्गीय माणूस आहे आणि त्याला एक अपेक्षा आहे की इथे चांगले रस्ते असावेत चांगले बगीचे असावेत आत्ता जर सांगितलं पाण्याची टाकी मंगेश पाण्याची एक नाही दोन टाक्या बनवू पण दोन दिवस तिकडे कुठे भोकरपाड्याहून येताना पाण्याची लाईन तुटली तरी इथे लोकांना पाण्याचं दुर्भिक्ष राहता कामा नाही याचं प्लॅन करू जे करायचं ते सांगा सिडको कडून करून घेऊ आणि ते आपल्याला पुढे जाऊ मागे पाण्याचं दुर्भिक्ष होतं तेव्हा प्रशांत शेठ सिडकोचे अध्यक्ष झाले तेव्हा पहिला जनता दरबार आपण करंजात घेतला होता आणि मला अजून आठवतंय चुकत नशील तर सेक्टर सहा ला पाण्याचं फार दुर्भिक्ष होतं तेव्हा आपण केलं आता जेव्हा लवकरच सिडको पुन्हा तेच दिवस परत येणार आहेत थोड्या दिवसात हा माझा आशावाद आहे परमेश्वर त्याला साथ देईल याच्यात काय अडचण नाही पण आपल्याला आता जे एंट्री करतो आपण पनवेलून येताना तो जो चौक आहे म्हणजे दुधेंच्या बिल्डिंगच्या समोर तो पूर्ण चौक मोठा करायचा आणि सुशोभीकरण करायचं आहे आणि आपल्याला तिथून एंट्री करतानाच असं वाटलं पाहिजे की मी एका एकविसाव्या शतकातल्या शहरात एंट्री करतो मला पूर्ण माहिती आहे लोकांची अपेक्षा आहे की ते सर्कल मी त्याच दिवशी डोक्यात घेतलंय आता आमचं मुंडे नावाचे अधिकारी आहेत त्यांची उद्या परवा ॲडिशनल सी ए सी म्हणून पोस्टिंग होईल आणि मी त्यांना सांगितले तुमचा पोर्टफोलिओ हा फक्त माझा अजेंडा असला पाहिजे बाकी त्यांनी काय काम करायचं नाही सिडकोमध्ये त्यांनी पूर्ण दिवस आपलेच इस्टिमेटमध्ये पाण्याची टाकी असो पाईपलाईन असो किंवा गार्डन असो किंवा ते चौक सुशोभीकरण असो आणखीन एक की आपलं जे आर आर पॉकेट्स आहेत त्या ठिकाणी असलेला मोठा नाला त्याच्या बाजूला आपल्याला चांगला पाचवे एक बनवून घ्यायचं पनवेलला जाता येताना आपल्याला जो ब्रिज आहे हा जो आता तीन ब्रिज आहे हा संध्याकाळी फार कंजेशन असतो जाताना दहा दहा पंधरा पंधरा मिनटं तिकडे जातात पनवेल महानगरपालिका मार्केट यार्ड मधून सरळ ब्रिज काढते ते तुमच्या इथे कुठे टाटा पॉवरला तो ब्रिज निघतोय म्हणजे एक पंचवीस तीस टक्के ट्राफिक जरी करण जाण्याची आपण तिथे छोट्या गाड्यांची जरी ठेवली स्कूटर किंवा रिक्षाची तरी पण बरंच ट्राफिक या इथे कमी होईल लोकांचा गाड्या येण्याचा वेळ कमी वाचेल या बदलत्या काळामध्ये एक गार्डनचं काम सुरू झालंय बाकीचे गार्डन्स आपल्याला करायचे ग्राउंड करायचंय ग्राउंडचा प्लॉट रेडी आहे आता त्याचा एकदा आराखडा करून कसं आहे हे सिडको एक निर्जीव निर्जीव असलेली एक संस्था आहे त्यांच्या मागे धक्का देत आपल्याला काम करावं लागतं मला फार पूर्वी काही जण सिडकोला फार शिवाय द्यायचे तेव्हा वाईट वाटत पण आता जसं जसं अनुभव आहे ते तेव्हा असं लक्षात आलंय की यांच्या तुम्ही पीडब्ल्यूडीचा अधिकारी घाबरतो इतर खात्यांचं सर्व घाबरतो कारण त्याची बदली नागपूरला होऊ शकते त्याची बदली गडचिरोलीला होईल त्याची बदली अजून कोल्हापूरला होईल पण सिडको त्यांच्या बदल्या कुठेच होत नाही त्याच्यामुळे हे अधिकारी अर्ध्या अधिक मुजोर झालेले आहेत हा माझा वैयक्तिक अनुभव आहे हो नाही ते प्लॅनिंगला गेले नाही ते लँड ॲक्विशनला गेले नाही ते याला गेले त्यांची टिपिकल आयुष्यभर एक एक आ, उत्तर ठरलेली आहेत पण त्याच्यातून लोकांनी आपल्यावर विश्वास का आहे लोकांनी मंगेश आपल्यावर विश्वास भारतीय जनता पक्षावर याच्या टाकलाय की दिल्लीत सरकार यांचं आहे राज्यात सरकार यांचं आहे ग्रामपंचायतीत तुमचं तुम्ही जे करायचं ते तिथे करा पण तुम्ही कुटुंब आहात तुम्ही गावचे प्रमुख आहात त्याच्यामुळे तुम्ही जे करायचे ते करा मला तुम्ही या सोयी देण्याकरता तुम्हाला या ठिकाणी बसवलंय तुम्हाला म्हणून तुमच्या अंगावर गुलाल टाकला आणि व्यासपीठावर ही लोक आहेत त्याच्यामुळे येत्या काळामध्ये बदल घडताना आपल्या काळात त्याच्यात आपली सक्रियता दिसली पाहिजे मगच या सर्व प्रवेशांचं आणि या सर्व गोष्टींचा आपल्याला उपयोग आहे राजकीय पक्षाचं काम हे विकासाचं राजकारण जर देवेंद्र गड देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी जी विकासाचं गोष्टी करतायत आम्ही इथे विकासाची धडपड करतोय आणि तुमचे सहकारी म्हणून सिडकोमधून सर्व गोष्टी करून घेणं याची जबाबदारी आमची आम्ही कधीही यापूर्वी झटकली नाही या यापुढेही झटकणार नाही त्याच्यामुळे आपल्याला आता ते अठरा कोटीचे रस्ते त्याच्यामध्येही मला परवा कळलं इंजिनिअरिंगमध्ये की बरंच सेव्हिंग झालं ते सेविंग झालं आहे ते दुसरे रस्ते जे राहिलेत ते आता पावसाच्या आधी एक मंगळवार बुधवारी मला सांगा मी एमडीना सांगतो ते जे सेव्हिंग झालंय ते दुसरीकडे वापरून तो रस्ते पूर्ण करून घेऊ म्हणजे नाहीतर पावसाळ्यामध्ये गणपती आले का तेवढेच खड्डे लोक व्हॉट्सअपवर टाकतात आणि मंगेशचा फोटो टाकतात सोबत माझा टाकतात कारण काहीच जणांना काम करायचं नसतं त्यांचा प्रॉब्लेम समजून घ्यायचा नसतो त्यांना फक्त खड्डा दाखवायचा असतो आयुष्यामध्ये आपल्या घरातले खड्डे न बुजवणाऱ्या बाहेरच्या खड्ड्यांवर जास्त बोलतात स्वतःच्या घराची कधी कपलार काढलेली नसते तो जास्त गोंगाट घालतो पण आपल्याला काय नाही निंदकाचे घर असावे शेजारी आपल्याला आपलं काम करत राहायचे आपण करण स्वच्छ करंजाडे सुंदर करंजाडे ही संकल्पना आहे आणि मला अजून एक गोष्ट आनंद आहे लवकरात लवकर पनवेल महानगरपालिकेमध्ये या विभागाचा समावेश व्हावा ही जे आपल्या सर्वांची मागणी आहे काळजी करू नको मंगेश आपल्या नशिबात जे आहे ते कुठे कमी होत नाही मी ग्रामपंचायत कुठे जात नाही तुम्ही इथे नाही महापौर दिसाल पनवेलला दिसाल चांगल्या महानगरपालिकेत दिसाल या ठिकाणी चार आपलं कधीच कमी होत नाही कोण आल्याने काय कमी होते आहे उद्या फार मोठे पक्ष प्रवेश होणार आहेत आपण कशाला काळजी करा आपल्या नशिबातल्या काहीच कमी होणार नाही बरोबर आहे की नाही त्याच्यामुळे आपल्याला काळजी करण्याचं काम काळजी करणारी लोक इथे बसलेली आहेत काळजी कर त्याच्यामुळे आपण येत्या काळामध्ये या करता जे जे काय करता येईल तुम्ही निगरज फॉलोअप करता निश्चित आनंद आहे पण याच्या पुढे जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन हे जर महानगरपालिकेमध्ये गेलं तर लोकांची सोय करणं जास्त सुखसोयीचं होईल कारण इथे जर एक फ्लॅट एक कोटी रुपयाचा कोण माणूस घेतो आणि तो ग्रामपंचायतीला आपल्याला जेव्हा सांगायला येतो तेव्हा आपण सिडकोकडे ते जाऊ आपण दुसऱ्या एजन्सीवर अवलंबून असतो हेच जर तुम्ही उद्या नगरसेवक व्हाल या ठिकाणचे प्रमुख व्हाल तेव्हा महानगरपालिके करतात ुक्तीसरशी काम होणार आहे त्यामुळे हा अमूल आपण हे सर्व का करतो लोकांचा आयुष्यातल्या आमूलाग्र बदल करतो पनवेल महानगरपालिका झाली तेव्हा ग्रामीण भागातल्या अनेक जणांना वाटत होतं की काय होईल काय होईल काय होईल पण आज सर्व सुखी आहेत आज सगळ्यांना आनंद आहे त्याच्यामुळे येत्या काळामध्ये हा बदल म्हणजे तो चौक करणं नवीन एक ॲडिशनल ब्रिज करणं त्याच्यानंतर पुढचा तुमचा अजून एक ब्रिजची माग सेक्टर सहाचा तोही <coughs> भविष्यात आपण सिडकोकडे मागणी करू आणि जे जे सिडकोनी कबूल केले ते दे सर्व डेव्हलपमेंट प्लॅनमधल्या एकदा त्यांच्याकडे देऊया की दहा वर्ष झाली वी क्रिएट सिटीज हे फक्त ब्रीदवाक्य नवीन शहरांचे शिल्पकार हे फक्त कागदावर न दिसता प्रत्यक्षात उतरवा याच्याकरता आम्हा लोकप्रतिनिधी आणि तुम्ही आपण सर्वांनी मिळून काम करूया आणि आज जे भारतीय जनता पक्षात प्रवेश केले सर्व समस्त गायकर कुटुंबियांचं मी स्वागत करतो आणि या ठिकाणी चांगल्या समारंभाला बोलवल्याबद्दल पुन्हा सर्वांचा आभार मानतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र